हे बघा मित्रांनो, श्री क्षेत्र गवळी शिवरातील लासूर स्टेशन या रस्त्याचं काम किती निकृष्ट प्रकारचं झालेलं आहे. इंजिनियरने अक्षरशः पाण्यात डांबर टाकून दिलेला आहे आणि डांबराचा एक छोटासा लेअर या ठिकाणी टाकून दिलेला आहे.
आता इथं तुम्हाला एक व्हिडिओ टाकतो आम्ही. पाण्यामध्ये त्यांना काल कार्पेट केलं, जे आपल्याला करता येत नाही.
गंगापूर तालुक्याचे आराध्य दैवत असणाऱ्या गवळी शिवरा येथील महारुद्र मारुतीच्या दर्शनाला श्रावण महिन्यात भाविकांची तोबा गर्दी होत असते. मात्र लासूर स्टेशन येथून गवळी शिवरा येथे जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याचे काम 4 कोटी रुपयांचा निधी खर्च करून सामाजिक बांधकाम विभाग ठेकेदारामार्फत करत आहे. मात्र डांबरीकरण करताना जुन्या रस्त्याच्या खड्ड्यात पाणी साचलेले असताना देखील त्यावर डांबर ओतण्यात आले. त्यामुळे डांबर आणि खडीचा थर गावकऱ्यांनी अक्षरशः हातानेच चिकट टेपसारखा ओरबाडून काढला. त्यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येत ठेकेदाराला याबाबत विचारणा केली. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती संतोष पाटील जाधव यांनी गावकऱ्यांसमक्ष सामाजिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता विरवाडेकर यांना मोबाईलद्वारे संपर्क साधला व निकृष्ट काम होत असल्याबाबत जाब देखील विचारला व नियमाप्रमाणे काम करा, तसेच पावसाळा असेपर्यंत व श्रावण महिना जवळ आल्या कारणाने फक्त रस्त्यावरील खड्डे बुजवा व दिवाळीनंतर संपूर्ण रस्त्याचे काम करा अशा सूचना त्यांच्याकडून करण्यात आल्या आहे.
हे बघा मित्रांनो, श्री क्षेत्र गवळी शिवरातील लासूर स्टेशन या रस्त्याचं काम किती निकृष्ट प्रकारचं झालेलं आहे. इंजिनियरने अक्षरशः पाण्यात डांबर टाकून दिलेला आहे आणि डांबराचा एक छोटासा लेअर या ठिकाणी टाकून दिलेला आहे. तरी संबंधित अधिकारी याकडे कानाडोळा करत आहे. बघा, येथील गवळी शिवरातील सुजान नागरिक यांनी या कामाची अक्षरशः पोलखोल केली आहे. बघा कशा प्रकारे निकृष्ट दर्जाचा रस्ता केलेला आहे. अक्षरशः हाताने या ठिकाणी डांबर निघतंय तुमचं. हे बघा, हा रस्ता किती दिवस टिकन यातून आपल्याला निष्पन्न होत आहे.
विरवाडकर साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
मी संतोष पाटील जाधव बोलतो.
हां, बोला ना सर.
साहेब, विषय असा होता, आम्ही जवळपास 100-150 ग्रामस्थ आपल्या श्री क्षेत्र गवळी शिवराच्या रस्त्यावर उभा आहे आता.
आमदार प्रशांत भाऊ बंब यांनी अतिशय सगळ्या भाविकाची गैरसोय होणे म्हणून हा रस्ता मंजूर केला, परंतु आपला संबंधित एजन्सीवाला आणि आपले संबंधित अभियंते जे असतील कोणी, तर त्यांनी इथं काम सुरू केलेलं आहे. आणि प्रत्यक्षात आता गावानं असं पत्र दिलेलं आहे आपल्याला की श्रावण महिना असल्यामुळं खडीनं खड्डे भरायचे आणि रस्ता तात्पुरता वाहतुकीसाठी सुरळीत करायचा असा विषय होता. परंतु आपला एजन्सी धारक आता इथं तुम्हाला एक व्हिडिओ टाकतो आम्ही, पाण्यामध्ये त्यांना काल कार्पेट केलं जे आपल्याला करता येत नाही. आता पहिल्या टप्प्यामध्ये आपला पहिलाच फोन असल्यामुळं आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या भावना तुम्ही, आम्ही आमच्या हलक्या शब्दात जरी बोललो तुम्ही समजून घ्या. तर इथं आमचं म्हणणं असं आहे आता का रस्ता फक्त श्रावण महिन्यापुरतं लोकांना येण्या जाण्यासाठी सुरळीत करायचा आहे. याचा जो कार्पेट तुमचं काय जे असेल बाकीचं जे लेअर असतील आपल्या अंदाजपत्रकाप्रमाणे ते सगळे दिवाळीनंतर करावं अशी आमची तुम्हाला विनंती. त्याचं कारण असं आहे की हा रस्ता परत त्या ठिकाणी 10 वर्ष होणार नाही आणि 10 वर्ष आम्ही त्याच्या यातना भोगल्या आमच्या लोकांनी. तर तुम्ही याची आता रविवार जरी आज, तर तुम्ही आज काय नियोजन आम्हाला माहीत नाही, परंतु तुम्ही उद्या स्वतः या रस्त्यावर एक व्हिजिट करा. तुमचे संबंधित एजन्सीवाले आणि संबंधित अभियंते ज्यांच्या निगराणीखाली हे काम चालू आहे, तुम्ही तिथे या, तुम्ही ते पहा आणि आता तात्पुरतं आमचा फोन ठेवल्या ठेवल्या त्याचं कार्पेट सिलकोटचं काम बंद करा आणि खडीनं खड्डे भरायचं काम सुरू ठेवा. आमची दोन मागण्या आहे तुमच्याकडं. जो मेन लेअर आहे तुमचाला, जे तुम्हाला काम आवरून पावसाळ्यामध्ये जे करता येत नाही तरी तुम्ही ते करू राहिले, ते बंद करा आणि खडीनं खड्डे भरून आमचा रस्ता वाहतुकी सुरू करा, अशी आमची विनंती आहे. तुमचं मार्गदर्शन सांगा आम्हाला काय याच्यावर.
ठीक आहे ना, लगेच सांगतो मी पण.
एजन्सीवाल्याला काय सांगता तुम्ही आता?
हा, आता तुम्ही जे सांगितलं ते सांगतो ना आता.
हा ठीक आहे, म्हणजे आमची विनंती मान्य झाली असं समजायचं का आम्ही आता?
हा, बोलतो मी लगेच.
चला, धन्यवाद सर.
सध्या गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यामध्ये रस्त्याचे जे निकृष्ट काम करण्याचा तडाखा ठेकेदारांनी लावलेला आहे, त्यामुळे ठेकेदारांनो आणि सामाजिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना थोड्या तरी लाजा बाळगा आणि रस्ते चांगले करा अशी म्हणण्याची वेळ सध्या नागरिकावर आली आहे. कारण आपण कालच पाहिले की गंगापूर तालुक्यातील दिनवाडा ते रामा क्रमांक 39 व रामा क्रमांक 39 ते सनोदेवळी या रस्त्याचे काम एकदम निकृष्ट झाले. त्यानंतर आज गंगापूर तालुक्यातीलच लासूर स्टेशन ते गवळी शिवरात या रस्त्याचे कामही अत्यंत निकृष्ट दर्जाचे चालू असून येथील गावकऱ्यांनी जो रस्त्याच्या कामावर डांबरीकरण केले होते त्या डांबरीकरण पाहिले असते ते निकृष्ट झाले. जुन्या रस्त्याला डांबरीकरण करताना जुन्या खड्ड्यामध्ये जे पाणी साचलेले होते त्या पाण्यावर अक्षरशः डांबरीकरण करून रस्ता तयार करण्यात आला. त्यामुळे गावकऱ्यांनी या ठिकाणी थांबून त्या ठिकाणचे डांबर अक्षरशः हाताने ओढून काढले. त्यामुळे श्रावण मासामध्ये लासूर स्टेशन ते गवळी शिवराम या गवळी शिवरा येथील महारुद्र मारुतीला श्रावण महिन्यामध्ये अत्यंत भाविकांची गर्दी असते. महारुद्र हनुमान हे गंगापूर तालुक्याचे ग्रामदैवत मानले जाते. त्यामुळे आता तरी श्रावण महिना जवळ येत आहे, त्यामुळे भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून या रस्त्याचे काम पुन्हा नव्याने चालू करण्यात यावे अशी मागणी भाविक व गावकऱ्यातून होत आहे. काल जो प्रकार घडला होता त्या प्रकारानंतर ठेकेदाराने या ठिकाणी आपण पाहू शकतो अशी तात्पुरती मलमपट्टी या रस्त्यावर केली आहे आणि मलमपट्टी केल्यानंतर या रस्त्याचे काम बंद करण्यात आले. त्यामुळे श्रावण महिन्याचा ओघ पाहता, भाविकांचा ओघ पाहता या ठिकाणी रस्त्याचे काम पुन्हा नव्याने चालू करण्याची मागणी आमदार प्रशांत बंब यांच्याकडे गावकऱ्यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर.